तयारी सुरू केली कारण आता लोकसभामध्ये बघू शकता भरपूर लीड दादांना, विकासदादांना मिळाली, पण प्रत्येक ठिकाणी पोचू नाही शकले आपले हे उमेदवार. तर माझं असं मत झालं का प्रत्येक लोकापर्यंत जे नाराज झालेले लोक आहे, प्रत्येक लोकांना काय आहे कारण, त्या माध्यमातून मी यात्रा काढली आणि प्रत्येक लोकापर्यंत जाऊन त्यांची समस्या जाणण्याचा प्रयत्न केला आहे मी. आणि उमेदवारी जर नक्की पक्ष माझ्यावर विश्वास करेल तर नक्कीच मी त्यांच्या शब्दावर खरी उतरील ना, पूर्व नागपूरमध्ये हे सीट नक्कीच निवडून आणण्याचा प्रयत्न करेन.
बदलाव यात्रा तुम्ही काढली आहे आणि काय उद्देश आहे, कशाचा बदलाव पाहिजे?
बदलाव म्हणजे भरपूरशी समस्या आहे, कारण आता बघू शकता तुम्ही BJP सरकार आल्यापासून भरपूरशी महागाई वाढलेली आहे, भरपूरशा समस्या आहे, गटर लाईनची समस्या आहे, त्यांची शहर लाईनची समस्या आहे, अजून काम ते रस्ते नाही आहे व्यवस्थित, महागाई पुष्कळ प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळे लोक त्रस्त झाले आहे. तर बदलाव त्यांच्या मी जे बदलाव यात्रा काढली आहे त्या माध्यमातून लोकांपर्यंत हेच लोकांची हेच मतं होती का बा आता आम्हाला बदलाव घडवायचा आहे आणि आम्ही आता काँग्रेस पक्षाचा साथ देऊन, कारण BJPनी खूप डोक्याच्या वर महागाई वाढवली आहे, आमचं खाणंसुद्धा महाग झालं आहे. 10,000 रुपये कमवणारे आम्ही इतकं कसं हे करू शकणार आहे.
मॅडम, लाडकी बहीण योजना महाराष्ट्रात खूप पॉप्युलर झालेली आहे, काँग्रेस पक्षानं असं वाटतंय?
लाडक्या बहिणीचं आता मी तुम्हाला हेच सांगितलं, मी जे यात्रेच्या माध्यमातून जाऊन राहिली, मी प्रत्येक लोकांना हेच विचारते, तुम्ही सॅटिस्फाय आहे का लाडकी बहिणीच्या माध्यमातून? तर लोकांचं हेच म्हणणं झालं आहे की ताई इतकी महागाई आहे, महागाई जर कमी करत असेल तर हे 1500 रुपये आमच्यासाठी ते गिफ्ट आहे, पण आमच्याचकडून पैसे एवढे पैसे टॅक्स घेऊन एवढं हे करत आहे तर आम्हाला ह्या 1500 रुपयात काहीच होत नाही.
म्हणजे पक्षाची लाडकी बहीण म्हणून तुम्हाला उमेदवारी मिळावं असं वाटतंय का?
बिलकुल मिळाली पाहिजे, कोणती त्या एक तरी महिलाला तिकीट दिली पाहिजे. पूर्व
दुसरीकडे आभा पांडे पण इथनं पक्षानं तिकीट नाही दिलं तर अपक्ष लढायला तयार आहे. दोन महिला मैदानात आहे पूर्व नागपूरमध्ये.
सगळ्यांचा अधिकार आहे पक्षाच्या माध्यमातनं की प्रयत्न करायचा, मग तो पक्ष ज्याला देईल त्याला उमेदवारी मिळेल. ते
पक्षाकडे तुम्ही मागितली आहे का आणि पक्षाने नाही दिली तर मग काय?
पक्षाला मागितली नाही, मी फॉर्म भरला आहे फक्त, आणि मी माझी तयारी पक्षाला मजबूत करण्याची तयारी यात्रेच्या माध्यमातून मी करत आहे.
जनसंपर्क.
उषा खोपडे भाजपचे उमेदवार आहेत, ते तेली समाजातून येतात. तेली समाजाविरुद्ध तेली समाजाचा उमेदवार देण्याची तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात येते. तुमचं कसं म्हणणं आहे?
तेल्यालाच तिकीट गेली पाहिजे आणि पूर्व नागपूर तेल्यांचा जास्त संख्या, तेल्यांची संख्या जास्त प्रमाणात आहे, तर ते तेलीलाच तिकीट गेली तर नक्कीच ते तिकीट निघू शकते.
जनसंपर्क तुम्ही करताय, मोठ्या प्रमाणात लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताय, कसा प्रतिसाद मिळतो?
खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे, कारण खूप लोक त्रस्त झालेले आहे. महागाई तर आहेच आहे, शोअरलाईनचा प्रॉब्लेम आहे. आता मी प्रत्येक ठिकाणी मला प्रत्येक लोक आतमध्ये सुद्धा त्यांची इतकी घाण अवस्था झालेली आहे. आता तुम्ही बघू शकता डम्पिंग यार्डचाही खूप मोठा मुद्दा आहे. आता पूर आल्यामुळे सगळ्यांच्या घरात पाणी घाणेरडं शिरलं, तिथं कोणीही BJPचे ना नगरसेवक गेले ना आमदार गेले, शहर अध्यक्षसुद्धा नाही गेले, ना कोणीच गेलं आतापर्यंत त्यांच्यापर्यंत. तर ते नाराजगी दिसून येऊन राहिली.